Hello everyone, welcome to Yummy Bites channel. तर आज आपण बनवणार आहोत पाटवडी रस्सा. तर यासाठी मी एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे दोन चमचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आहेत. तर जिरे छान फुलले की यामध्ये आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली होती ती घातली आहे. तर ती या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हिंग घालायचा आहे पाव चमचा आणि यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे दोन वाटी. तर याला आपण उकळी आणणार आहोत. तर बघू शकता याला छान उकळी आली आहे. तर यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे व व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचं आहे. गाठी होणार नाहीत या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. यातल्या सर्व गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय या पद्धतीने मी सर्व गाठी फोडून घेत आहे यातल्या. याला आपण दहा मिनिट शिजवून घेणार आहोत. तर दहा मिनिटानंतर बघू शकताय आपलं बेसन व्यवस्थित शिजलं आहे. तर इकडे एका ताटाला मी तेल लावून घेत आहे. तेल लावून झाल्यानंतर यावरती हे पीठ टाकायचं आहे. याला आपण थापून घेणार आहोत व्यवस्थित. तर या पद्धतीने मी हे थापून घेतलेलं आहे. तर यावरती आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर थोडीशी घालायची आहे. याला आपण आता कट करून घेऊयात. तर या पद्धतीने मी या वड्या कट करून घेत आहे. तर आपल्या वड्या रेडी आहेत. तर रश्श्यासाठी मी इकडे एका पॅनमध्ये तीळ घातले आहेत, पांढरे तीळ दोन चमचे तीळ घेतले आहेत मी. तर हे व्यवस्थित भाजायचे आहेत. तर बघू शकताय तीळ आपले भाजले आहेत. यानंतर मी अर्धा वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, तर तोही भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. यानंतर मी एक मोठा कांदा घातला आहे, तर यालाही आपण तेल टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
तर कांदाही आपला भाजून झाला आहे. तर रश्श्यासाठी लागणारं साहित्य आपलं रेडी आहे. लसूण, कोथिंबीर, भाजलेला कांदा, खोबरं आणि तीळ. तर याची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर रश्श्यासाठी इकडे मी दोन चमचे तेल घातले आहेत कढईत. यामध्ये मी जिरे घातलेत. जिरे छान फुलले की यामध्ये आपण वाटलेला मसाला घालायचा आहे. मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर मसाला आपला भाजून झाला आहे. यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी काळा मसाला, धने पावडर, हळद आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आहे. तर यामध्ये गरम पाणी घालून हा मसाला तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता याला मी झाकून शिजवून घेत आहे. तर बघू शकताय छान तेल सुटलं आहे मसाल्याला. तर यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे व या रश्श्याला आपण छान उकळी आणून घेणार आहोत. तर बघू शकताय मस्त अशी तर्री आलेली आहे. तर आपला रस्साही रेडी आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. तर आपला झणझणीत पाटवडी रस्सा तयार आहे. याला आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी.